काल मी सकाळी वर्तमानपत्र वाचायला उघडले. मला वाटले शुभ सकाळी काहीतरी शुभ बातमी वाचायला भेटेल, पण वर्तमानपत्राच्या पहिल्याच पानावर हेडिंग होती की एका मुलाने त्याच्या वृद्ध आईस कचऱ्याच्या डब्यात फेकून दिले. ही बातमी वाचून हृदय हेलावून गेले आणि मनामध्ये प्रश्न निर्माण झाला, हाच का माझा महाराष्ट्र जो छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केला होता? जेव्हा मुलांना आई वडिलांच्या आधाराची गरज असते तेव्हा त्याचा कणा बनून आधार देतात, पण त्याच आई वडिलांना जेव्हा मुलांच्या आधाराची गरज भासते तेव्हा आपण निराधार बनून सोडून देतो. आधार नसलेल्या हाताला आधार कोणी द्यावा? आधार नसलेल्या हाताला आधार कोणी द्यावा? बाप म्हातारा झाला म्हणून का वृद्धाश्रमात पाठवावा? ज्यांनी साकार केली फक्त तुझी स्वप्न, ज्यांनी साकार केली फक्त तुझी स्वप्न, ज्यांच्या कष्टाने तू उभा राहिला, पण उपकार विसरून दगा तू केला, दगा तू केला. समाजातील कितीतरी मुलांनी आई वडिलांना दिलेल्या दगेमुळेच व्यासपीठाला आज विषय मिळाला. नमस्कार, मी प्रतीक उमाकांत शिवणगे तुमच्या पुढे विषय मांडतोय वृद्ध आई वडिलांची व्यथा. वृद्ध आई वडिलांची व्यथा म्हणजे तरी काय? कुटुंबाकडून आणि समाजाकडून होणारी उपेक्षा होय. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाऊंची इच्छा पूर्ण करण्यासाठी एवढा अट्टहास करून स्वराज्य निर्माण केले, तर त्याच महाराष्ट्रात दुर्दैवाने सर्वात जास्त वृद्धाश्रम मा जिजाऊ यांच्याच नावाने आहेत. याचा विचार आम्ही कधी केला आहे का? तर खरंच याचा विचार करण्याची आज गरज आहे. मातृदेव भव, पितृदेव भव, म्हणजे माता पिता देवा समान आहेत अशी आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मुलांसाठी आई ही स्वर्ग आहे, तर बाबा त्याच स्वर्गाचे दरवाजे आहेत. अशाच आई वडिलांची सेवा पुंडलिकांनी केली आणि पुंडलिकावर विठोबा प्रसन्न झाले. जी रक्तातून आपल्याला घडविते, दुधातून आपल्याला वाढविते आणि संस्कारातून आपल्याला यशाच्या शिखरावर चढविते, ती आई असते, ती आई असते. तर बाबा म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे, संकटातून पार करणारी होडी आहे. तो कितीही तिखट वागला तरी आयुष्यभराची गोडी आहे. ज्याची माया अमाप आहे ना, तो म्हणजे बाप आहे, तो म्हणजे बाप आहे. आज हजारो किलोमीटर असलेल्या मित्रांशी तासोन तास गप्पा मारायला पोरांना वेळ आहे, पण घरी बसलेल्या आई वडिलांची तब्येत विचारायला आणि त्यांच्याशी मायेनं बोलायला वेळ नाही. नात्याची दोरी नाजूक असते, नात्याची दोरी नाजूक असते, डोळ्यातील भाव ही हृदयाची भाषा असते. जेव्हा जेव्हा विचारला जातो भक्ती व प्रेमाचा अर्थ, जेव्हा जेव्हा विचारला जातो भक्ती व प्रेमाचा अर्थ, तेव्हा एक बोट आईकडे तर दुसरे बोट बाबाकडे असते, तर दुसरे बोट बाबाकडे असते. जेव्हा तुम्ही आजारी असता ना, तेव्हा तुमचा मित्र good bye, good night, take care.
असा मेसेज करून झोपी जातो. पण तुमच्यासाठी दुधाचा ग्लास आणि पार्लेचा बिस्किट घेऊन येणारी आणि रात्रभर तुमच्या उशाला बसणारी ती आई असते, ती आई असते. आणि अर्ध्या रात्री तुमच्या गळ्याला नखात हात लावून बघतो ना ताप, तो असतो तुमचा बाप, तो असतो तुमचा बाप. ज्यांना कळाला बाप त्याला कळाला विठोबा, ज्यांना कळाला बाप त्याला कळाला विठोबा, ज्यांना कळाली आई त्याला कळली रखुमाई, त्याला कळली रखुमाई. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, आईसारखं तुम्हाला काळजात कोणीही साठवत नाही. लक्षात ठेवा, तुम्हाला आईसारखं काळजात कोणीच साठवत नाही. एकदा लागू द्या काटा, एकदा लागू द्या काटा, मग बघा आईशिवाय तुम्हाला कोणीच आठवत नाही, आईशिवाय तुम्हाला कोणीच आठवत नाही. जोपर्यंत बाप नावाचा सूर्य तुमच्या आयुष्यात आहे तोपर्यंत सुखाचा दिवस कधीच मावणार नाही. एक वेळ कळेल तुम्हाला, एक वेळ कळेल तुम्हाला, बायबल कुराण पोथी आणि पुराण, बायबल कुराण पोथी आणि पुराण, पण बाप नावाचा ग्रंथ कधीच कुणाला कळणार नाही, कधीच कुणाला कळणार नाही. आता का इतका बदलला आहे की त्या ओघात माणसं आणि भारतीय संस्कृती बदलत चालली आहे आणि आई वडिलांना अडगळीचे आणि कचरा कुंडीचेच रूप आले आहे. ज्या खांद्यावर मुलांनी गावच्या यात्रा पाहिल्या, ज्या खांद्यावर मुलांनी गावच्या यात्रा पाहिल्या, हेच खांदे झुकल्यानंतर झुकलेल्या खांद्याची जर ओझे मुलांना वाटत असतील तर याच्या एवढी दुर्दैवस्था होऊच शकत नाही. एक आई 10 मुलांना सांभाळू शकते, पण 10 मुलं एका आईला सांभाळू शकत नाहीत. वेगळी राहिली मुलं दोघांची वाटणी, वेगळी राहिली मुलं दोघांची वाटणी. बाप परसात आणि माय गोठ्याची धनी, बाप परसात आणि माय गोठ्याची धनी. या तरुण पिढीच्या वागण्याबद्दल मी म्हणेन, बाप काढलास घराबाहेर दारात रडते आई पण, बाप काढलास घराबाहेर दारात रडते आई पण, नको त्याला रोज म्हणू लागलास तुझ्यासाठी काय पण, तुझ्यासाठी काय पण. जी मुलं स्वतःच्या आईबाबांना सांभाळू शकत नाहीत ती मुलं जन्माला घालून आणि स्वतःच्या पायावर उभी करून आम्ही काय मिळवलं? जी मुलं स्वतःच्या आईबाबांना ओळखू शकत नाहीत ती मुलं समाजाला आणि देशाला काय ओळखतील? जी मुलं स्वतःच्या आईबाबांना भाजीपाल्याचे नाव देतात त्या मुलांच्या आयुष्याचा कडीपत्ता होतो, कडीपत्ता. कडीपत्ताचे वैशिष्ट्य आहे, उकळत्या तेलात तळला जातो, भाजीसोबत रांधला जातो आणि जेवताना ताटाच्या बाहेर टाकला जातो. पोटात जाण्याचे भाग्यही त्याच्या नशिबी नसते. असा आयुष्याचा कडीपत्ता होण्या अगोदर थोडा विचार करा आणि आई वडिलांना सांभाळा, आई वडिलांना सांभाळा. शेवटी जाता जाता मी नवतरुणांना तरुणींना म्हणेन, ठेच लागेल तुला तूही पडशील, ठेच लागेल तुला तूही पडशील, वेळ गेल्यावर तूही रडशील. वेळ जाण्याआधी घे सावरून, चुका साऱ्या घे आवरून, आई बापाच्या पायी लागून घे माफी मागून. त्यांची सर कुणा ना येणार, त्यांची जागा कुणी ना घेणार. सुख सारे मिळेल दोघां अवती, देव पण फिरला या दोघांभोवती, देव पण फिरला या दोघांभोवती. एवढे बोलून मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.